धनंजय मुंडेंना मंत्रिपद गेल्यानंतरही सरकारी बंगला सोडवेना. दंड लावूनही मुंडेंनी सातपुडा बंगला का सोडला नाही? मुंडेंमुळे भुजबळांवर वाट पाहण्याची वेळ. धनंजय मुंडे मंत्री असताना वास्तव्यासाठी सरकारकडून सातपुडा बंगला देण्यात आला होता. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंवर राजीनामा देण्याची वेळ आली. धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराडवर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप होता. राज्यभरातून दबाव वाढल्यानंतर राजीनामा देणं भाग पडलं आणि चार मार्चला धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर पुढील पंधरा दिवसात बंगला सोडणं अपेक्षित असतानाही मुंडेंनी सातपुडा बंगला सोडला नाही. बंगला न सोडल्यानं धनंजय मुंडेंना दंडही लावण्यात आलाय. या दंडाची रक्कम आता तब्बल बेचाळीस लाखांपर्यंत पोहोचले. पण यामुळे छगन भुजबळांना सातपुडा बंगल्यासाठी वाट पाहावी लागते. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर छगन भुजबळांना मंत्रिपदी संधी मिळाली आणि तेवीस मेला सातपुडा बंगल्याचा शासकीय आदेश निघाला. परंतु धनंजय मुंडेंनी सरकारी बंगला खाली न केल्यामुळं chhagan bhujbal अजूनही प्रतीक्षेत आहेत.
त्यांनी मला पत्र दिलं ताबडतोब पंधरा वीस दिवसांनी की तुमच्यासाठी जे आहे अमुक अमुक निवासस्थान मुकर्रर करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच तुम्ही तिथे, त्याचा अर्थ असा की तुम्ही तिथे राहायला जावं. आता राहायला जावं म्हटल्यानंतर जेव्हा मी पाहिलं जर एखादं घर खाली असेल तर आपण राहायला जाऊ आणि तिथे जर कोणी राहत असेल तर आपण त्यांना कसं काय काढणार, आणि त्याच्यामध्ये ते आमचे सहकारी आहे. मी अजून त्यांना एक शब्दाने सुद्धा याबद्दल बोललेलो नाही. आता ते स्वतः मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्याच्यावर काय चर्चा करतील, काय निर्णय घेतील याची मला काही कल्पना नाही.
नाही, पण मग या संदर्भात आपण अ, अजितदादांशी किंवा कोणाशी चर्चा केली आहे?
नाही, अजितदादाने स्वतः मला विचारलं, तुम्ही म्हणजे नवीन घरामध्ये मंत्री मुख्यमंत्री, म्हटलं नाही अजून घर खाली झालं की जाईल.
तुमची काही तक्रार म्हणा किंवा तक्रार वगैरे अशी काही?
हा, आणि माझी काय तक्रार असू शकते? आता आमचे ते सहकारी आहेत पक्षातले, मी काय तक्रार करणार? मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगेन की दुसरं कुठलं काय असेल छोटं मोठं तर ते द्या. काय आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतो ते पहा.
नाही, पण म्हणजे अ, मंत्रीपद गेल्यानंतर खरं तर तातडीने त्यांनी खाली करणं अपेक्षित होतं. तुमच्यासारख्या मंत्र्याला त्या ठिकाणी जाऊन तिथे लोकांच्या भेटीगाठी घेणं.
मला असं वाटतं की याच्यावर जास्त तुम्हाला मी चर्चा नाही करू शकणार. हे खरं आहे की पंधरा वीस दिवस काहीतरी एक महिनाभराची काही मुदत असते. काही लोक आणखी महिना पंधरा दिवस वाढवून घेतात, कारण सामान वगैरे न्यायचं असतं, शिफ्ट व्हायचं असतं. आणि नसेल तर मग त्याच्यावर दंड वगैरे किंवा भाडं वगैरे द्यावं लागतं. पण ठीक आहे, आता जे आहे ही परिस्थिती आहे.
आजारपणामुळे मला मुंबईत राहणं आवश्यक आहे. माझ्या मुलीच्या शाळेचाही प्रश्न आहे. त्यामुळे निवासस्थान रिक्त करण्यासाठी मी मुदतवाढ मागितली आहे, अशी माहिती धनंजय मुंडेंनी काही दिवसांआधी माध्यमांशी बोलताना दिली होती. मंत्र्यांसाठीच्या बंगल्यांचं वाटप सामान्य प्रशासन विभाग करतो, तर पुढचा ताबा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असतो. आता धनंजय मुंडे राहत असलेल्या आणि Chhagan Bhujbal यांना देण्याचा आदेश निघालेल्या सातपुडा बंगल्याबाबत मात्र दोन्ही विभाग एकमेकांकडे बोट करत असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. Bureau report, Mumbai Tak.